आज आपण उपवासाची मिसळ बघणार आहोत कशी बनवायची. तर त्यासाठी बघा हे सगळं असं साहित्य लागते. जिरे आणि ही उपवासाची मी बटाट्याची चटणी करून घेतली, दही, उपवासाचा फराळी चिवडा, शेंगदाणे उकडून घेतलेले आहेत, साबुदाणा भिजवलेला आहे आणि हे शेंगदाण्याचं कूट, बटाटा, नारळ असे काप करून घेतले मी खोबऱ्याचे, मिरची, कडीपत्ता, मीठ आणि साखर. तर चला आपण आता करूयात त्याला सुरुवात. थोडं जिरं टाकून घेते. जिरं, कडीपत्ता हे तुम्हाला चालत असेल उपवासाला तर टाका, नाहीतर तुम्ही स्किप केलं तरी चालेल. मिरची, शेंगदाणे टाकून घेतलेत मी, ते आधीच शिजवून घेतलेले शेंगदाणे आहेत माझे. आणि आता याच्यामध्ये आपण हे मिक्सरच्या भांड्यामध्ये मी जरा पाणी टाकलं, थोडं पाणी टाकून घेणार आहे. आणि हा जो बटाटा आहे ना, हा फक्त असाच हे करून टाकायचा आहे. याला काहीच जास्त टाईम लागत नाही, काय नाही, वेळेवर तुम्ही कधी बनवू शकता. आणि हे आपण जो साबुदाणा काढलेला होता हा अगदी कमी साबुदाणा घालायचा, कारण ते साबुदाण्याने ना खूप घट्ट होऊ शकतो आणि आपल्याला मिसळ बनवायची आहे तर त्याला हे घट्ट भाजी नाही चालणार ना. थोडं पाणी टाकते मी. बघा असं छान हे आता शिजून झालेलं आहे मिसळ आपली. आता खरी मजा आहे ती सर्व करताना, तुम्ही कसं देता ना त्याच्यावरच आहे सगळं. हे बघा आता तुम्हाला दाखवते मी कसं हे घ्यायचं. म्हणजे उपवासाची चटणी बनवून घेतली बघा, ते टाकून घेतली मी. आणि आता जी आपली मिसळ आहे खास, ती मिसळ अशी छानपैकी त्याच्यावर अशी टाकून घ्यायची. आणि हा फराळी चिवडा हा असा मस्तपैकी त्याच्यावर. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि महत्त्वाचं म्हणजे सबस्क्राईब करा. अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी पुन्हा भेटूया.